नमस्कार, मी आर जे ऋषी शेलार आणि आपण पाहताय Bharat News Marathi H D. आता आपण सध्या धाराशिव मधील शहापूरमध्ये आहोत आणि सध्या शहापूरमध्ये काटो की टक्कर होणार आहे, कारण या ठिकाणी उमेदवारांचं पारडं कुणाचं जड आणि कुणाचं कमी असणार आहे हे देखील पाहणं महत्वाचं आहे. या ठिकाणी अगदी थोड्याच वेळात ओमराजे निंबाळकर खासदारांची या ठिकाणी सभा होणार आहे आणि त्या सभेच्या आधी आपण या ठिकाणी चर्चा तर होणारच. या शोला आपण या ठिकाणी सुरुवात करतोय. सगळ्यात आधी या शोचे प्रस्तुतकर्ता सांगतो. या शोचे प्रस्तुतकर्ता आहेत Red Label Natural Care in association with Vaishali Caterers and Decorators, go powered by Yog Pranvidya Centre. चला, आज चर्चा तर होणारच, मध्ये आपल्याशी बातचीत करण्यासाठी कोण आहेत आणि या जनतेच्या या ठिकाणी शहापूरच्या लोकांच्या मनात नेमका कोण जिल्हा परिषदेचा भावी सदस्य दडलाय ते एकदा आपण विचारूयात. काय नाव आहे दादा?
केदारनाथ उमाटे.
उबाटे पाटील, कुणाची शहापूरमध्ये हवा?
शहापूरमध्ये कचरूभाऊ सगट हे वनवे आपल्याला हे येतील ह्या गटातनं.
सगट पाटील
सगट, कचरूभाऊ सगट, जिल्हा परिषद सदस्य.
येतील का निवडून?
अं, शंभर टक्के येतील.
दादा, मला सांगा, राज्यात सगळीकडे कमळ फुलतंय, या ठिकाणी मशाल पेटणार का?
मी हरुण शेख, निलेगाव, तालुका तुळजापूर. कचरू सगट.
कचरू सकट. तुमचं मत कुणाला?
कचरू सगट.
कचरू सकट. दादा, तुला मतदानाचा अधिकार आला असेल, तुझं मत कुणाला?
कचरूभाऊ सगट.
इथे आणि बाकीचे पण नागरिक आहेत, आपण त्यांना देखील विचारण्याचा प्रयत्न करूया. दादा, तुमचं मत कुणाला?
कचरूभाऊ सगट.
कचरू भाऊ सकट. कशासाठी कचरू भाऊ सकट?
गोरगरिबाचे कैवारी.
बघा, मला सांगा, या ठिकाणी आता जो शिवसेनेने उमेदवार दिलेला आहे, शिवसेना शिंदे गटाने जो उमेदवार दिलेला आहे तो कुख्यात सराईत गुंड आहे. त्याला कुठल्याही न्यूजच्या कुठल्याही युट्यूबला जर तुम्ही सर्च केलं तर गुन्हेगाराच्या नंबर वन यादीमध्ये तो येतो. अशा उमेदवाराला तुम्ही मतदान करणार का?
नाही.
नाही करणार. तुमचं मत कुणाला?
कचरूबाई सगट.
कमळ फुलणार की या ठिकाणी आता मशाल पेटणार? काय वाटतंय?
कचरू मशाल.
मशाल. मला सांगा, इथे जमलेल्या किती टक्के लोकांना मशाल पेटणार असं वाटतंय? या ठिकाणी मशाल पेटणार आहे. तर तर आताच आपण बघितलं या या ठिकाणी मशाल पेटण्याची चिन्ह या ठिकाणी आहेत. या ठिकाणी आपण यांच्याकडे येऊयात. चाचा जान सलाम. मला सांगा, या ठिकाणी
सलाम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
वा क्या बात, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या चाचांसाठी.
काय वाटतंय, मशाल पेटणार की कमळ फुलणार?
शंभर टक्के मशाल.
मशाल. कशामुळे मशाल पेटणार? राज्यात तर सगळीकडे कमळच चालतंय.
अतिशय प्रामाणिक आणि इमानदारी कचरूभाऊ अहोरात्र गोर गरिबांसाठी रात्री कामासाठी आहे, तळमळीचा माणूस आहे. दुसरं या जनतेचं फक्त कामाशीर माणूस पाहिजे, दुसरं असं इकडनं येणार तिकडनं जाणार असं उमेदवार नाही. ते अर्ध्या रात्री गोरगरिबाच्या जनतेसाठी, लहान लहान मुलांच्या शिक्षणासाठी कधी बी त्यांना आजपर्यंत समाज कार्य केलेला माणूस आहे कचरूभाऊ.
एकूणच कचरू भाऊ सगट हे या ठिकाणी समाजसेवा करतात, जनतेमध्ये जात आहेत आणि शिवाय कामाचा माणूस या ठिकाणी जसं अजित पवार म्हणायचे की मी कामाचा माणूस आहे, तशा पद्धतीनं या ठिकाणी सगट पाटील या ठिकाणी कामाचे माणूस म्हणून या ठिकाणी त्यांची जनतेमध्ये ओळख सध्या आता निर्माण झालेली आहे. आपण काही क्षणाची चर्चा तर होणारच मध्ये विश्रांती घेतोय, विश्रांतीनंतर लगेच परत येतोय. तुम्ही मात्र कुठे जाऊ नका ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी. आणि हो, आता आपला Bharat News Marathi H D अधिकच मोठा झालाय. तुम्ही आमचं प्रसारण चोवीस प्रादेशिक भाषांमध्ये देखील पाहू शकता. ब्रेक नंतर लगेच परत येतो.